Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश खूप खास असणार आहे, कारण आजच्या स्वामी संदेशमध्ये तुमच्यासमोर भेटवस्तू आलेली आहे. आणि बघा ना, आपल्याला जेव्हा भेटवस्तू मिळते किंवा आपल्यालाच काय पण अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणीही भेटवस्तू कोणाला दिली तर खूप आनंद प्राप्त होतो. आणि ही जी भेटवस्तू आहे ती तर स्वामी महाराजांची आहे. आणि स्वामी महाराजांची भेटवस्तू ही साधी सुधी नसणार तर ती फार अनमोल असणार आहे. आता बघा, तुम्हाला जर ही भेटवस्तू हवी आहे तर तुमच्यासमोर ज्या दोन भेटवस्तू दिसत आहे त्यापैकी एका भेटवस्तूला स्पर्श करायचा आहे आणि जो काही संदेश तुमच्यासमोर येणार आहे त्याचं पालन करायचं आहे. कारण फक्त भेटवस्तू घेऊन उपयोग नाही, तर ते ऐकल्यानंतर त्याचं पालन करणं गरजेचं आहे. जो कोणी या संदेशाप्रमाणे थोडंसं जरी वागण्याचा प्रयत्न करणार त्या व्यक्तीला स्वामी महाराजांची साथ ही आयुष्यभर लाभणार आणि स्वामी महाराज सतत त्या व्यक्तीसोबत चालत राहणार. तर स्वामी भक्त हो, तुम्हालाही स्वामी महाराजांची भेटवस्तू हवी असेल तर पटकन तुमच्यासाठी एक भेटवस्तू निवडा आणि संदेश शेवटपर्यंत ऐका. तर तुम्ही तुमच्यासाठीची भेटवस्तू निवडली असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, आता ज्यांनी दोन नंबरची भेटवस्तू निवडली आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात ते बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तुझं आयुष्य यासाठी नाही की तू मन मारून जगावं. तुझं आयुष्य यासाठी नाही की तू मन मारून जगावं. आयुष्य तर यासाठी आहे की तू मन भरून जगावं, तू मन भरून जगावं. हरवलेलं सुख थोडं शोधून बघावं. इतरांचं मन सांभाळताना स्वतःच्या मनाला दुय्यम कधी न लेखावं, स्वतःच्या मनाला दुय्यम कधी न लेखावं. सारं काही ठरवल्याप्रमाणे होत नसतं रे बाबा. अरे सारं काही तू ठरवल्याप्रमाणे होत नसतं. कधी कधी गोष्टींना आपसुकच होऊ द्यावं, कधी कधी काही गोष्टींना आपसुकच होऊ द्यावं. जेव्हा काही गोष्टी आपसुकच घडतील तेव्हाच तुझ्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद मिळेल. तुला जे हवं आहे ते प्रत्येक वेळेस तुला मिळेल असं नाही, पण जे तुला मिळणार आहे ते तुझ्यासाठी योग्य असणार आहे एवढा ठाम विश्वास तू आमच्यावर ठेव. अरे तडजोड बाकी कशात झाली ना तरीही चालेल, पण तुझ्या स्वाभिमानाला मात्र कायम जप. इतरांशी तुलना करता करता स्वतःवरील विश्वासावर ठाम राहायला शिक. आयुष्य यासाठी नाही की तू हरत राहावं, झुरत राहावं. आयुष्य तर यासाठी आहे की तू सतत लढत राहावं आणि बहरत राहावं, सतत लढत राहावं आणि बहरत राहावं.
जीवनामध्ये सतत तुलाच परीक्षा द्यावी लागते आणि असं जर तुला वाटत असेल ना की प्रत्येक वेळेस तुला स्वतःला लोकांसमोर सिद्ध करावं लागतं, तर एक गोष्ट लक्षात घे, लोक सोन्याला घासून बघतात, चंदनाला उगाळून लावतात. म्हणजे काय, तर झीज ही नेहमी खऱ्याचीच होत असते आणि ज्याला त्याचा खरेपणा सिद्ध करावा लागतो तो नक्कीच मौल्यवान असतो. आणि तुला जर अशा प्रकारे तुझा खरेपणा सिद्ध करावा लागत असेल तर तू साधा सुद्धा मनुष्य नसून तू फार मौल्यवान आहे हे लक्षात घे. अरे ठाऊक आहे आम्हाला, बऱ्याचदा तुझ्याकडे उत्तर असूनही प्रत्येक वेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तू देत नाही, कारण तुला ठाऊक असतं की काही उत्तरं ही स्वतःच्या तर काही इतरांच्या हितासाठी टाळावी लागतात. आणि हा समजदारपणा जर तुझ्यामध्ये आहे तर तू काळजी कशाला करतो? ज्याच्याकडे हा समजदारपणा असतो त्याच्यासोबत ही स्वामी माऊली सदैव उभी असते. या जगाला कळत नाही की माघार घेणारा प्रत्येक वेळेस चुकीचा नसतो, पण माघार कुठे घ्यायचा हे ज्याला समजतं ना तोच खऱ्या अर्थाने आमचा सेवेकरी असतो. म्हणून कधीतरी तुला माघार घ्यावी लागली तर नक्कीच माघार घे, पण स्वतःला दोष मात्र देऊ नको. अरे जेव्हा तुझी चूक नसताना तू शांततेत सगळं काही ऐकून घेतो ना, तेव्हा तुझ्या त्या अन्यायाला प्रतिउत्तर आम्ही देत असतो हे लक्षात घे. म्हणून या लोकांना तू नेहमी सांग की शांत राहणारा कधीही एकटा नसतो, तर शांत राहणाऱ्यासोबत नेहमी त्याची स्वामी माऊली उभी असते आणि त्याला एकच सांगते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरची भेटवस्तू निवडली त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे मन नेहमी हळवं असावं पण दुबळं कधीच नसावं. मन हे हळवं असावं पण दुबळं कधीच नसावं, कारण प्रत्येक नातं निभावताना तुझ्याबद्दल समोरचा नेमकं काय विचार करतो हे देखील तुला माहीत असायला हवं. नाहीतर प्रत्येकासाठीच भावनिक होण्याकरता तू तुझा वेळ खर्च करतो. म्हणून प्रत्येकासाठी भावनिक होऊन तुझा वेळ वाया घालवणं तू बंद कर. अरे ज्यांना तुझी कदर आहे त्यांची कदर कर, पण ज्यांना तुझी कदर नाही त्या ठिकाणाहून मात्र तू बाजूला जा आणि तुझं स्वतःचं असं अस्तित्व निर्माण कर.
जेव्हा तुझं मन अस्वस्थ असतं त्यावेळेत तू शांत राहत जा, कुणाशीही काहीही बोलू नको. फक्त अशा वेळेस तू डोळे बंद कर आणि मनात आमचं नामस्मरण चालू ठेव. अशा वेळेस तुला आमची सेवा करण्याचीही इच्छा नसते. ठीक आहे, हरकत नाही, तू सेवा करू नको, तू आमचे ग्रंथ वाचू नको, पण नामस्मरणासाठी आमची माळही हातात घेऊ नको, पण अंतकरणापासून आमची आठवण काढ. आमचं नाम तुझ्या मुखात येऊ दे. एकदा की तू आमचं नाम तुझ्या मुखात आणलं तर आपोआप आम्ही तुझ्याकडे चालत येतो. तुझा हात हातात घेतो, तुझ्या डोक्यावरून मायेनं हात फिरवतो आणि आधाराचे शब्द, आधाराचे हात तुझ्यासाठी आम्हीच देतो. अरे तुझ्या मनाची चलबिचल, तुझी अस्वस्थता या जगाला कधीही समजणार नाही. ती फक्त कळू शकते आम्हाला, कारण आम्ही आमच्या भक्तांना चांगल्या पद्धतीने ओळखतो. तू जे व्यक्त करू शकतो ते आम्हाला समजणारच आहे, पण तू ज्या गोष्टी व्यक्तही करू शकत नाही त्या देखील आम्ही ओळखतो. म्हणून तू जसं जसं आमचं नाम घेणार आहे तसं तसं आम्ही तुझ्याजवळ येणार आहोत. जसं जसं तू नाम घेशील तसं तसं अस्वस्थतेचे ढग क्षणात विरघळून जातील. तुझं मन हळूहळू प्रसन्न होईल आणि आपोआप सगळं काही तुला स्पष्ट दिसू लागेल. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुला गवसू लागेल आणि आमचा हात तुझ्या हाती भासेल. अरे जेव्हा तू अशा प्रकारे आम्हाला साद घालण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आमची प्रचिती तुला नक्कीच येते. आणि जेव्हा तुला आमचा अनुभव येतो, आमची प्रचिती येते आणि आमचा भास होतो तेव्हा तुला प्रत्येक मार्ग सापडत जातो. प्रत्येक समस्येला काय उत्तर द्यायचं आणि कशा पद्धतीने मार्ग काढायचा हे देखील तुला कळू लागतं. सुख आपोआप तुझ्याकडे चालत येतं. अरे सुखात काय रे, सुखात तुला सगळेजण भेटतील, पण दुःखात मात्र तुला फक्त तुझी ही स्वामी माऊली भेटेल. अरे आमच्या सेवेत आल्याने तुझं दुःख नाहीसं होणार नाही, कारण दुःख कर्माचा एक भाग असतो. दुःख संकट ही आयुष्यात यावी लागतात, कारण त्यामुळे तुला एक अनुभव मिळतो आणि चांगलं कोण आहे, वाईट कोण आहे, तुझं स्वतःचं कोण आहे आणि परकं कोण आहे याची देखील तुला ओळख ह्या संकटांमुळेच होते. म्हणून संकटांना घाबरू नकोस. अरे म्हणतात ना की काटा रुतल्याशिवाय वाटा सापडत नाही, तसंच संकट आल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय तुला तुझं आयुष्य काय आहे, तुझ्या आयुष्याचा अर्थ काय आहे हे देखील समजत नाही.
अरे सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेते तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेत असतं आणि दोनही परीक्षेत जो मनुष्य उत्तीर्ण होतो तोच जीवनात यशस्वी होतो. जीवन म्हणजे झोपाळा असतो, जितका मागे जाणार तितक्याच वेगाने तो पुढे देखील येणार आहे. म्हणून दुःख आलं तर कधीही खचू नकोस. दुःखानंतर सुखही वेगाने येणारच आहे. दुःखाला गोंजारून रडत बसण्यापेक्षा दुःखाशी दोन हात करायला शिक आणि आनंदी राहायला शिक, कारण आम्ही जे जीवन तुला दिलेलं आहे ते खूप सुंदर आहे. फक्त हे जीवन जगत असताना तू खचू नकोस आणि प्रत्येक प्रसंगात रडत बसू नको. अरे जेव्हा तू आयुष्याला सामोरं जाशील तेव्हा आमचं नाम मुखात ठेव आणि जेव्हा तू आमचं नाम मुखात ठेवशील तेव्हा आपोआप तुला आमची प्रचिती येईल आणि पदोपदी आम्ही देखील त्यावेळेस तुला एकच सांगू, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल. आजचा स्वामी संदेश खूप विलक्षण असा होता आणि ह्या कलियुगामध्ये आपण कसं वागायला हवं, कसं राहायला हवं याचं योग्य ते मार्गदर्शन ह्या संदेशामार्फत झालेलं आहे. संदेश तुम्हाला आवडला असेल तर आपल्या swamisutra vlog या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आपल्या चॅनलवर नवनवीन संदेश येत असतात आणि आपल्याला प्रेरणाही देत असतात. तुम्ही कोणती भेटवस्तू निवडली हे देखील कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.